मिरजकरांची मानाची दहीहंडी सर्वात मोठी भाजपची भव्य दहीहंडी प्रमुख आकर्षण सुमित पुसावळे बाळूमावा घरोघरी मातीच्या चुली फेम रेश्मा शिंदे घरोघरी मातीच्या चुली रंग माझा वेगळा फेम ऋतुजा जुन्नरकर डान्स इंडिया डान्स फेम मराठी आर्टिस्ट दीप्ती हलवाई निवेदिका ऑलम्पिक नेत्रदीपक आतिश बाजी लेझर शॉ मुंबई डान्स ग्रुप यांचा डान्स परफॉर्म्स बेळवा ठिकाण शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मिराज हायस्कूल जवाहर चौक मिराज जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर घडलेल्या दुर्घटनेच्या घटनेचा मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाकडून निषेध व्यक्त करण्यात आला पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून तहसीलदारांना निवेदन दिले या प्रकरणी दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली पक्षाचे मिरज विधानसभा महादेव दबडे युवक अध्यक्ष राजू शेख हर्षल सावंत विपुल झेडे सुयाश गुराव नरेंद्र दबडे पोळ दयानंद नागराळे बसवराज देवरमणी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते महादेव दबडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी मिरजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन केले यानंतर तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलंय की मालवण जिल्हा सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावर नुकताच उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुर्घटनाग्रस्त झाला ही बाब अत्यंत दुर्दैवी वेदनादायी व मनाला संताप आणणारी आहे केवळ आठ महिन्यात येथील पुतळा पडतो हे अनाकलनीय आहे इथे पुतळ्याची उभारणी करताना निष्काळजीपणा व अक्षम्य त्रुटी झाल्याचं नाकारता येत नाही याचा मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो त्याचबरोबर पुतळा उभारणीच्या कामाची उच्चस्तरीय समिती मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी यामध्ये जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर व कडक कायदेशीर कारवाई तात्काळ करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असल्याची माहिती महादेव दबडे यांनी दिली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने आज जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेचा निषेध निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे एकत्रित गोळा झालेलो आहे या संदर्भात राजकोट किल्ल्यावर जो सव्वीस चोवीस जी दुर्घटना घडली या दुर्घटनेची सखोल चौकशी करावी व जी, करा जी निष्काळजीपणा केलेल्या जे निष्काळजीपणावर ज्या त्रुटी ठेवलेल्या आहेत ज्या ह्याच्यामध्ये पुतळाबाजी करताना याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आज आम्ही मिरजेच्या तहसीलदार तथा तालुका कार्यकारी दंडाधिकारी यांना निवेदनद्वारे देऊन चौकशी मागणी केली आहे तरी यामध्ये जे ज्या कोण दोषी असतील त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्रमध्ये करण्यात आली आहे हे तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहे